नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अक्षय भोर, ecomaxx ॲग्रो प्रतिनिधी. आज आपण आलो आहे श्रीरामपूर तालुक्यातील गोंधवणी या गावात, भैरवनाथ नगर या ठिकाणी.
भैरवनाथ नगर,
नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा,
नमस्कार सर. सुखदेव भागवत देवकर, अठ्ठ्याण्णव नव्वद दोनशे पन्नास सातशे अठरा.
मोबाईल नंबर. तर तुम्ही ह्या प्लॉटला आपले काय काय औषध मारले?
त्याला ecomaxx ॲग्रोचे जॅगवार मारलाय, त्याच्यानंतर आता एक विटा म्हणून मारलाय.
आणि ते हां, तर तुम्हाला ह्या दोन्हीचा कसा रिझल्ट आला?
एकदम एक जबरदस्त रिझल्ट आहे साहेब याच्यावर. याचे पांढऱ्या मुळीची पण वाढ झाली, याचे पाते पण भरपूर निघले आणि कलर पण एकदम छान हिरवागार आहे, हाईट पण वाढलेली. हा ब प्लॉट जर बघितला तर कमीत कमी हा अडीच महिन्याचा प्लॉट वाटतो साहेब.
हम्म.
हा पंचवीस सव्वीस तारखेला हे दोन महिन्याचा प्लॉट होईल. एकदम जबरदस्त रिझल्ट आहे ecomaxx ॲग्रोचा पूर्ण प्रोडक्टचा.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही हा प्लॉट पाहू शकता. हा अजून पावणे दोन ते दोन महिन्याचा प्लॉट झाला आहे, पण हा अडीच महिन्याच्या पुढे असा प्लॉट हा रोडच्या कडेला असता असल्यामुळं येणारे जाणारे लोक आवर्जून हा प्लॉट थांबून बघता.
थांबून पाहता
ऊसामध्ये म्हणजे आंतरपीक म्हणून हे कांदे केलेले याच्यामध्ये ऊसामध्ये, आणि एकदम जबरदस्त असं आपल्या जे ecomaxxचं शेड्यूल आहे, जे आपण सर्व शेतकरी बांधवांना सांगतो की तीन फवारण्यांमध्ये आपले एकदम चांगले कांदे येत आहे.
आंतरपीक
त्यानुसार दादांच्या आता आपल्या पहिली जागवारची आणि दुसरी इकोविटाची अशा दोन फवारण्या झाल्या आहे.
विटा विटा
त्यांची चांगली मान झाली आहे, पाती एकदम टाईट फिट आहे, भरपूर आहे.
साईज पण मान झाली, पाते पण भरपूर निघलेले, पाती पण भरपूर निघले.
कांदे आता लिंबू साईज झालेली आहे आणि आता साईज मास्टर मारल्यावर आणि पातीत रसायन भरपूर प्रमाणात आहे.
साईज
तर ते तुम्ही ecomaxxच्या औषधाच्या रिझल्टवर समाधानी आहात का?
एकदम समाधानी साहेब, कारण जो इतर औषधावर खर्च करायचा तो तो वाचला आणि दोन फवारणीमध्ये माझे कांदे एकदम जबरदस्त आहे.
रिझल्ट भेटला, रिझल्ट भेटला आम्हाला.
टॉप रिझल्ट, म्हणजे पैसे पण वाचले आणि पीक पण समाधानकारक आहे.
तर शेतकरी बंधूंनो, सध्या बरेच प्रमाणात धुळी येत होती, मध्ये पाऊस झाला, पण अशा सगळ्या परिस्थितीला न जुमानता हे कांदे एकदम टाईट फिट आणि चांगले आलेले आहे आपल्या दोन फवारण्या आणि तिसरी फवारणी बाकी. तर आपल्यासोबत या गावचे प्रगतशील शेतकरी नंदूभाऊ लबडे, आपण त्यांच्याशी पण जाणून घेऊ कसे रिझल्ट वाटतंय तुम्हाला.
नमस्कार साहेब. साहेब, मी येता जाता माझं क्षेत्र पलीकडे आहे, पण या शेतामध्ये नाही का मी बघितले, मी जी लागवड चालू असताना तेव्हापासून मी नाही का बघतोय, पण यांचे आता हे जे कांदे पाहिल्यानंतर असं वाटतं का तीन एक महिन्याचे कांदे असतील, दुसऱ्याला कोणाला वाटेल, पण हे अक्षरशः दोन महिने पण अजून कंप्लीट नाही झाले, पण इतकं झालं भारी, इतकं पीक भारी आलेलं आहे, पूर्ण हिरवगार कांद्याचा प्लॉट दिसतोय. आणि आणि परिस्थिती अनुकूल नसताना चार पाच दिवस झाले की लगेच आभाळ येतं, त्यानंतर धुई पडती, त्याच्यानंतर इतर प्लॉटांपेक्षा तर हा कितीतरी पटीने उजवा प्लॉट आहे कांद्याचा.
परिस्थिती अनुकूल नसताना.
तर धन्यवाद.
तर शेतकरी बंधूंनो, आता बऱ्याच शेतकऱ्यांचे कांदे बरेच लेट झाले. आताशी गोल टारगाच्या स्टेजमध्ये म्हणजे जे लेट कांदे, तर लेट कांद्याला बऱ्यापैकी ॲव्हरेज कमी असतं अशी सर्व. त्याचं कारण असं की आता इथून पुढं थंडी कमी कमी होत जाणार आहे, कांद्याची पात होत नाही आणि त्यामुळं स्टोरेज न झाल्यामुळं त्या कांद्याची साईज पण होत नाही. तर ज्या शेतकरी बांधवांचे आता लेट कांदे असन तर त्या लेट कांद्याचं खत नियोजन आणि स्प्रेचं शेड्यूल हे आपण डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओची लिंक देत आहोत. तो व्हिडिओ बघून तुम्ही तुमच्या कांद्यासाठी तुमचं मार्गदर्शन घेऊ शकता. किंवा तुम्हाला जर तुमचे लेट कांदे असतील, काही समस्या असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपला फोटो पाठवून मार्गदर्शन घेऊ शकता. धन्यवाद. आणि अजूनही जर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक केलं नसन, सबस्क्राईब केलं नसन तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
बरं, मी काय म्हणतो?